राज्यात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशातच अनेक जण विहिरीत किंवा नदीत पोहण्याचा आनंद लुटत असतात. अशातच पोहायला शिकवत असताना वाचवायला गेलेल्या व्यक्तीसह एका तरुणाचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना साताऱ्यातील कराडमध्ये घडली आहे. घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. एकाच गावातील दोन व्यक्तींचा दुर्दैवी अंत झाल्यामुळे करवडी गावासह पंचक्रोशीतील गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साताऱ्यातील कराड तालुक्यातील करवडी गावात ही घटना घडली आहे. राजवर्धन किशोर पाटील वय बावीस आणि राजेंद्र दादा कोळेकर मोरे वय पंचावन्न अशी मयत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. करवडी गावाच्या हद्दीत भटकी नावाच्या शिवारात सह्याद्री साखर कारखान्याचे माजी संचालक किशोर पाटील आणि त्यांच्या बंधूंची शेतजमीन आणि विहीर आहे. या विहिरीवर सुरू असलेली मोटर बंद करण्यासाठी किशोर पाटील यांचा मुलगा राजवर्धन आणि त्यांच्या शेतात काम करणारे कर्मचारी राजेंद्र कोळेकर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास गेले होते.